काल अनगर येथे अनगरच्या नगरपंचायतीनं केलेल्या भूमिपूजनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं विद्यमान आमदारांनी भाषण केलं मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की मागच्या आठवड्यामध्ये आनगरच्या ग्रामीण रुग्णालयासाठी अडोतीस कोटी रुपये मंजूर केलं आणि महोळचं ग्रामीण रुग्णालय पाहायला हे आमदार महोदय आले आणि आता आनगरच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात महोळच्या नगरपालिकेविषयी भाषण करत आहेत मला काय समज नाही आनगरला निधी मंजूर करतात महोळचं हॉस्पिटल बघायला येतात आणि अनगरच्या भूमिपूजनाचं भाषण करतात आणि त्यात महोळचं सगळं भाषण करतात आणि त्यांनी भाषण काय केलं त्यांना उदाहरण बी देता आल ना ते उदाहरण असं आहे चले बजार तो कुत्ते भुके हजार पण मला त्यांना आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे त्याला जोडून दुसरं बी उदाहरण आहे धोबी का कुट्टार घर का ना घाट का असं देखील उदाहरण आहे ते उदाहरण कुणाला लागू होईल भविष्यात मला माहीत नाही पण आवर्जून या ठिकाणी मला सांगायचं आहे की मोहोळच्या नगराध्यक्षनी आमदारांना दखल घ्यायला लावली यामध्ये आमच्या लढाईला यश आहे असं आम्ही समजतो आणि दखल घेत असताना विद्यमान आमदाराने असं सांगितलं की रावसाहेब भावसाहेब तुम्ही आम्ही जाऊन मोहोळमध्ये पोस्टमार्टम करू आणि मोहोळकरांचा कार्यक्रम करू ज्यावेळेला मोहोळकरला आव्हान दिलं जातं चॅलेंज केलं जातं तर त्यावेळेला या मोहळकराचं रक्त सळसळत आहे या मोहोळमधली माती आणि ह्या मोहोळमधलं पाणी कधीही कुणाची गुलामी पत्कारणार नाही आणि कुणी जर चॅलेंज देण्याचा प्रयत्न केला फक्त रावसाहेब आणि भाऊसाहेबांनाच इकडे घेऊन येऊ नका जर अजून काय कम पडत असतील तर तुमच्या इंदापूर तालुक्यातली शेळव्यातली देखील माणसं घेऊन या आणि आमचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करा आज या ठिकाणी मी तुम्हाला आव्हान करतोय ज्या वेळेला तुम्ही या मोहळमध्ये सभा घेचाल त्याच दुसऱ्याच दिवशी तुम्ही ज्या ठिकाणी सभा घेतली त्याच ठिकाणी सभा घेतली जाईल आणि तुम्हाला जशा तसं उत्तर दिलं जाईल एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो तुम्ही भाषण करत असताना या ठिकाणी उल्लेख केला की तुमच्या महोळला चव्वेचाळीस कोटी योजना मंजूर केली आणि अनगरला ब्याऐंशी कोटीची मंजूर केली म्हणजे तुमचं मोहोळ नाही आमचं मोहोळ आहे आणि आम्हाला अभिमान आहे आम्ही मोहोळचा आहे पण तुम्ही तुमच्या भाषणामध्ये तुमच्या मनामध्ये काय आहे ते तुम्ही या ठिकाणी दाखवून देत आहेत तुमच्या मोहोळला याच्या आधी माझे आमदार देखील तसंच म्हणत होते तुमच्या मोहोळला म्हणजे मोहोळ विषयी तुम्हाला किती प्रेम आहे हे तुम्हाला तुमच्या बोलण्यातून खऱ्या अर्थानं येत आहे मी वाट पाहतो आहे की तुम्ही आमचा कार्यक्रम करण्यासाठी कधी मोहोळला येता आणि ज्या दिवशी तुम्ही आमचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करचाल त्याच दुसऱ्या दिवशी तुमचा देखील या ठिकाणी जशाच तसे उत्तर देऊन कार्यक्रम करण्याचा प्रयत्न सर्व मोहोळकर करतील एवढंच या ठिकाणी सांगतोय धन्यवाद